नगर परिषदेचा हा काय प्रकार सुरू आहे? ही नगर परिषदेची उर्दू माध्यमिक शाळा मागं आपल्याला पाहत आहात आपण, ही पत्र्याची शाळा आहे. खरं म्हणजे नगर परिषदेच्या त्या पत्र्याच्या शाळेवर स्लॅब टाकून त्याला उत्कृष्ट अशी शाळा बनवायला पाहिजे होती. माध्यमिक शाळेचा तुम्ही हाल बघा, पत्र्याची माध्यमिक शाळा नगर परिषदेची आहे. ते बनवण्याचं सोडून लहान मुलांचा हा जो ग्राउंड आहे, नैसर्गिक ग्राउंड, जो प्ले ग्राउंड आहे, ते हडपण्याचा प्रकार इथं सुरू आहे का याची शंका येत आहे. असं ऐकण्यात आलेलं आहे का नगर परिषद येथे टर्फ बनवत आहे, म्हणजे लहान मुलांचं जे नैसर्गिक खेळण्याचं गार्डन आहे, जे नैसर्गिक मैदान आहे, ते हडपून मोठ्या मुलांना क्रिकेट खेळण्यासाठी टर्फ बनवलं जात आहे. लहान मुलांच्या ग्राउंडवर, लहान मुलांच्या प्ले ग्राउंडवर हे लहान मुलांचा हक्क हे हिसकावून घेण्याचं काम नगर परिषद करत आहे का? खरं म्हणजे right to education R T E कायद्याअंतर्गत लहान मुलांना खेळण्यासाठी शाळेच्या पुढे मैदान असणं, नैसर्गिक मैदान असणं गरजेचं आहे. इथं कृत्रिम टर्फ बनवून नगर परिषद हे लहान मुलांचं मैदान हडपत आहे, हा आमचा नगर परिषदेवर आरोप आहे. नगर परिषदेने ताबडतोब हे काम थांबवावं आणि लहान मुलांना इथं फक्त नैसर्गिक मैदान तयार करून द्यावं, ज्याच्यावर ते शाळेच्या टायमिंगमध्ये खेळू शकतात. कृत्रिम टर्फ इथे बनवण्यात येऊ नये, नाहीतर आम आदमी पार्टीतर्फे आम्ही तीव्र आंदोलन करू.
हे नगरपालिकेचा एक भोंगल कारभार जो आज आपण इथे पाहत आहोत की एक उर्दू शाळा आहे. या शाळेमध्ये ह्या पोरांसाठी एक चांगलं भव्य मैदान होतं खेळण्यासाठी, हे या लोकांनी हडपण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही पाहताय की यांनी झाडं एवढी आज मोठी केली आहे, पोरांनी लावलेली झाडं ती सुद्धा त्यांनी कापून टाकली एक छोट्यासं कृत्रिम क्रिकेट मैदान बनवण्यासाठी. आणि हे अधिकारी नक्की हे कोणाच्या इशाऱ्यावर काम करतायत? यांना एवढं पण ज्ञान नाही आहे का की शाळे शाळेला काय काय गरजा आहेत मुलांसाठी? जर हे असे अधिकारी जर असतील या नगर परिषदेमध्ये, यांना आज आजच निलंबित करण्यात यावे. आणि दुसरं की हे अशा भ्रष्टाचारीचं काम जे करतायत हे कोणाच्या आशीर्वादाने करतायत, हे कोणाच्या खिसे भरण्यासाठी करतायत, हे यांना काय गरज होती हे मैदान बनवण्यासाठी क्रिकेटची? मला तर वाटतंय की हे मैदान आजच्या आज थांबलं पाहिजे हे काम, आणि या पोरांना स्वतंत्र हा मैदान मिळाला पाहिजे असा आम आदमी पार्टी पूर्ण आरोप करत आहे अधिकाऱ्यांवरती. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये जर यांनी हे काम थांबवलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करणार, हे आमचा इशारा आहे.
आपण पाहू शकता ह्या मैदानासाठी आणि ही झाडं सुद्धा तोडलेली आहेत.
लहान मुलांनी लावलेली झाडं ही झाडं तोडण्यात आलेली आहे. शाळेमध्ये बसायला मुलांना चा बेंच नाही आहेत, अशी तुटकी फुटकी बेंच या शाळेमध्ये आहेत. मुलांना पुस्तकं द्यायची, बेंच द्यायचे, मुलांना जी गरजेची वस्तू आहेत ते द्यायचे, ते सोडून इथं फक्त कृत्रिम टर्फ बनवण्याचं काम यांचं चालू आहे आणि ते काम त्वरित थांबायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.